मित्रांनो, सरकारी नोकरी प्रत्येकाला लागू शकत नाही, परंतु सरकारी पेन्शन मात्र आता प्रत्येकाला भेटणार आहे आणि तीसुद्धा 1000 रुपयांपासून ते 5000 रुपयांपर्यंत. बरं, याच्यासाठी आपण करायचं काय? छोटंसं काम आहे, जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये किंवा एखाद्या नॅशनलाइज बँकेमध्ये आपण जायचं आहे आणि अटल पेन्शन योजनेचा फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म भरल्यानंतर तुमचं वय जेव्हा 60 पूर्ण होईल तेव्हा सरकारकडून तुम्हाला 1000, 2000, 3000, 4000 किंवा 5000 रुपये दर महिन्याला हे दिले जाणार आहेत. तुमच्या घरातील सर्व व्यक्ती या योजनेचा फॉर्म भरू शकतात ज्यांचं वय 18 ते 40च्या दरम्यान आहे. आता याच्यासाठी सरकारकडून एक छोटंसं कॉन्ट्रीब्युशन मात्र तुमच्याकडून निश्चितपणे घेतलं जातं, ज्याला आपण वर्गणी असं म्हणतो. जर तुम्हाला दर महिन्याला 1000 रुपये पेन्शन हवी असेल तर तुम्हाला फक्त 42 रुपये दर महिन्याला भरायचे आहेत. बरं, हे पैसे भरण्यासाठी प्रत्येक वेळी बँकेत किंवा त्या पोस्टात जायची गरज नाही. तुमचं जे बचत खातं आहे, सेव्हिंग्ज बँक अकाउंट, त्या अकाउंटमधून हे पैसे ऑटोमॅटिकली कट केले जातात. फक्त 42 रुपयात तुम्हाला दरवर्षी 1000 रुपये सरकारकडून पेन्शन मिळणार आहे. जर तुम्हाला 2000 रुपये पेन्शन हवी असेल तर तुम्हाला 84 रुपये द्यावे लागतील. जर तुम्हाला 3000 रुपये पेन्शन हवी तर तुम्हाला 126 रुपये वर्गणी बसेल. जर तुम्हाला 4000 रुपये त्या ठिकाणी पेन्शन हवी असेल तर तुम्हाला 168 रुपयांचा त्या ठिकाणी वर्गणीचा हप्ता पडणार आहे. आणि ज्यांना 5000 रुपये सरकारी पेन्शन हवी आहे त्यांना दर महिन्याला 210 रुपये त्या ठिकाणी द्यावे लागतील. तुम्ही वयाच्या 60पर्यंत हे पैसे सरकारला द्या आणि वयाच्या 60नंतर सरकार तुम्हाला प्रत्येक महिन्याला 1000पासून 5000पर्यंत त्या ठिकाणी ती पेन्शन देणार आहे. आता ही पेन्शन कधीपर्यंत मिळते? जोपर्यंत तुमचा मृत्यू होत नाही तोपर्यंत, म्हणजे तुम्ही हयात असेपर्यंत. आणि तुमच्यानंतर तुमचा जो जोडीदार आहे, म्हणजे तुमची पती किंवा पत्नी आहे, तर त्यालासुद्धा या योजनेचा हयात असेपर्यंत म्हणजे मृत्यू होईपर्यंत लाभ मिळतो. आणि जर दुर्दैवानं पती पत्नी दोघांचाही जर मृत्यू झाला तर अशा वेळी त्यांच्या वारसांना म्हणजे त्यांच्या मुलाबाळांना सरकारकडून एक मोठी रक्कम कॉर्पस म्हणून मिळते. किती रक्कम मिळते बघा, जर तुम्ही 1000 रुपये पेन्शनचा पर्याय स्वीकारला असेल तर तुमच्या मुलाबाळांना 1,70,000 रुपये मिळतील. जर तुम्ही 2000 रुपयांचा त्या ठिकाणी पर्याय निवडला असेल तर तुम्हाला 3.5 लाख रुपये मिळतात. 3000 रुपये पेन्शनचा पर्याय निवडला असेल तर तुम्हाला 5,10,000 रुपये मिळतील. जर तुम्हाला 4000चा पर्याय आहे पेन्शनचा तर तुमच्या मुलाबाळांना 6,80,000 आणि 5000 रुपये जर पेन्शनचा पर्याय निवडला असेल तर तुम्हाला 8,50,000 रुपये तुमच्या मुलाबाळांना त्या ठिकाणी कॉर्पस स्वरूपात मिळणार आहेत. अतिशय चांगली योजना आहे. आता ही योजना पती पत्नी एकाच वेळी दोघं पण या योजनेचा लाभ घेऊ शकतात, कारण लिमिट हे 5000चं आहे. जर तुम्हाला अजून जास्त त्या ठिकाणी पेन्शन हवी असेल तर पती आणि पत्नी दोघांनी पण हा फॉर्म भरून टाका आणि तुम्हाला त्या ठिकाणी 5 + 5 10,000 रुपयांपर्यंत ही जी पेन्शन आहे ती सरकारी पेन्शन मिळू शकते.